दुधाचं मंथन केल्यानंतर जसं त्याच्यातून तूप लोणी बाहेर पडते ना, त्याप्रमाणे भगवत भक्ती करून भक्तिरूपी रवी लावून त्या परमात्म्याचं मंथन करावं लागेल, तेव्हा तो परमात्मा कळेल. पण महाराज, या नास्तिकांना तुम्ही कितीही सांगा, काहीही सांगा, कसंही सांगा, त्यांच्यावर परिणाम होत नाही. मग ज्याच्यावर परिणाम होत नाही त्याचा विचार करण्यासाठी आपलं सुद्धा काहीच कारण नाही. मग तुम्ही म्हणाल एवढा टाइम काय चाललं होतं, पण या नास्तिकांच्या मताचं खंडन करण्याकरता थोडंसं आपल्याला सांगावं लागलं. मग जगद्गुरु तुकोबाराय म्हणतायत, या अभंगामध्ये तीन प्रकारचे लोक तुम्हाला मी सांगितले होते. पहिला आहे जो भक्तीच करत नाही, त्याचा आपल्याला विचार करायचा नाही. जो भक्ती करून मुक्त झाला, देव पहावया गेलो आणि तेथे देवाची होऊन ठेलो, किंवा त्याची अवस्था त्याची स्थिती अशी झाली. महाराज म्हणताय, सुखे मिली जलोगा शून्य सारून तेथे त्रिकोट शिखरी गा दान. हो हो, दान मिळे आईते किंवा ओळखीला हरी आणि साठविला पोटी, साठविला हरी. तो भगवान परमात्मा त्याने ओळखला आणि त्यांनी आपल्या हृदयामध्ये साठवला. नवे नवे तो भक्ती स्वरूप झाला, देव स्वरूप झाला. मग त्यालाही त्या ठिकाणी देव कसा आहे हे सांगायची गरज नाही. भक्तीच करत नाही त्याचा त्या ठिकाणी आपल्याला विचार करायचा नाही. भक्ती करून मुक्त अवस्थेला जाऊन पोहोचला त्याचाही आपल्याला विचार करायचा नाही. पण आपल्याला आज या चिंतनामध्ये विचार करायचा आहे कोणाचा? बोला. मी तीन वर्ग तुम्हाला सांगितले. भक्तीच करत नाही त्याचा विचार नाही करायचा, भक्ती करून मुक्त झाला त्याचाही विचार करायचा नाही. मग विचार करायचा आहे पण कोणाचा? हा? भक्ती करतो पण त्याला प्राप्ती होत नाही, त्याचा आपल्याला विचार करायचा आहे. मग आता तुम्ही म्हणाल महाराज त्याचा काय विचार करायचा हो, कारण अहोरात्र भक्ती करतोय, गण लावतो, माळ घालतो, वाऱ्या करतो, पारायण करतो, सगळं काही करतोय, पण त्याला प्राप्तीच व्हायला तयार नाही. मग याची भक्ती नेमका कुठे चुकती याचा आपल्याला काय करायचं आहे, विचार करायचा आहे. आणि मग जगद्गुरु तुकोबाराया श्रद्धेने भक्ती करणाऱ्या, अंतकरणापासून भक्ती करणाऱ्या भगवत भक्तांना त्यांची भक्ती नेमका कुठे चुकते याचा विचार जगद्गुरु तुकोबाराय करतायत. आणि मग जगद्गुरु तुकोबारायांनी त्यांना विचारलं की बाबा रे, तुम्ही भक्ती करताय ना? म्हणे हो ना महाराज, दिनरजनी हाची धंदा, रात्रंदिवस आम्ही भगवंताची भक्ती करतोय. आणि मग भक्ती करून तुम्हाला प्राप्ती का होत नाही? कारण भक्ती केल्यानंतर प्राप्ती होत नाही असं कधी झालंय का? नाम घेता वाया गेला आणि ऐसा कोणी ऐकेला असं कधी झालं नाही. मग भक्ती करून तुम्हाला प्राप्ती होत नाही याचा अर्थ काय? तुमची भक्ती कुठेतरी चुकते. मोटार चालू केली, 5च मिनिटामध्ये वाफ्यामध्ये पाणी जाते, पण मोटार चालू केल्यानंतर अर्धा तास झाला, 1 तास झाला, पण वाफ्यातच पाणी जायना. याचा अर्थ काय?
कुठंतरी पाणी मुरतय म्हणा, मुरतय. तसंच भक्ती करतोय पण प्राप्तीच होत नाही, मग याची भक्ती कुठेतरी चुकते. आणि मग जगद्गुरु तुकोबारायांनी विचारलं की बाबा रे, तुम्ही भक्ती करून तुम्हाला प्राप्ती होत नाही, मग तुम्ही भक्ती नेमका करता तरी कोणाची? आणि मग बाबा त्यांनी त्यांच्या दैवताची यादीच सांगितली. आता त्यांची दैवत विचारूच नका, ऐसी दैवते केली अनंते नवस बहुत फेडिले आणि परिते फलकट झाले, गळा आपुल्या येऊन पडले हो. महाराज म्हटले तुम्ही ज्यांची भक्ती करता तो देवही अपूर्ण आणि त्यांची भक्ती करणारे तुम्ही भक्तही अपूर्ण. कोण कोणाला पूर्ण करणार मला सांगा महाराज? देवही अपूर्ण आणि भक्तही अपूर्ण एकत्र आले तर कोण कोणाला पूर्ण करणार? अपूर्ण अधिक अपूर्ण म्हणजे पूर्ण का? अंधार अधिक अंधार म्हणजे काय प्रकाश का? तिखट अधिक तिखट म्हणजे गोड का? मूर्ख अधिक मूर्ख म्हणजे काय शहाणा का? तसं अपूर्ण अधिक अपूर्ण म्हणजे पूर्ण का? बरं, व्यवहारातलं उदाहरण सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मला सांगा, रोग्याचा रोग बरा करण्याकरता डॉक्टर निरोगी पाहिजे का नाही? मला वर्ग रोग्याचा रोग बरा करण्याकरता डॉक्टर निरोगी पाहिजे की नाही? पाहिजे. पण डॉक्टरही रोगी आणि रोगी रोगी, कोण कोणाला बरा करेल? एकाला दृष्टीरोग झाला, सकाळी झोपेतून उठलं, डोळे चोळू लागलं आणि सगळ्या एकाच्या दोन दिसायला लागले. दरवाजाकडे पाहिले तर एका दरवाजाचे दोन दरवाजे. पत्नी आली, एका पत्नीच्या दोन पत्न्या. टीव्हीकडे पाहिलं म्हणजे सगळ्या गोष्टी एका गोष्टीच्या दोन दोन गोष्टी दिसू लागल्या. ते घाबरलं, गडबडलं आणि जसं उठलं तसं सुटलं आणि डॉक्टरला जाऊन गाठलं. डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टरला म्हटलं, डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, बघा बघा मला काय झालंय, सकाळी उठल्यापासून नुसतं एकाचे दोन दिसायला लागले. डॉक्टरने त्याच्याकडे चांगलं निरखून पाहिलं आणि डॉक्टर म्हटले, का रे तुला जर एकाचे दोन दिसतायत मग चौघ जण कशाला आले? आता याला एकाचे दोन दिसतात म्हणून तो डॉक्टरकडे गेला, त्या डॉक्टरला एकाचे चार दिसतात. करील का डोळे बरे? अहो हाय ते घालून टाकीन ना. किंवा मला सांगा, आता या ठिकाणी एवढा भव्य दिव्य स्वरूपाचा अखंड हरिनाम सप्ताह गेल्या 21 वर्षापासून ही अखंड परंपरा या ठिकाणी आहे. सगळं गाव कीर्तनाला येते, फक्त दोघंच कीर्तनाला येत नाही. कोण? आता कोणाचं नाव सांगावं बा, जर नजर चुकीने त्याचं नाव निघलं आणि तो जर इथं असला तर कीर्तन झाल्यावर भेटायचा. पण असे नाव सांगू की ते नावच कोणाचे नसतील. सांगू का? खत्र्या आणि फत्र्या. आहे का कोणाचं नाव? नाही ना? मग जमलं. दोघ जण कीर्तनाला कधीच येत नव्हते, सगळं गाव यायचं, दोघ जण कीर्तनाला येत नसायचे. पण एके दिवशी खत्र्या म्हणला, फत्र्या अरे सगळं गाव कीर्तनाला जातंय राव, आपण काय पाप केलंय, आपणच कीर्तनाला जात नाही, आपण पण गेलं पाहिजे. पण तो फत्र्या म्हणला, अरे खत्र्या आपला काय उपयोग तिथं जाऊन? म्हणे का बरं? अरे आपल्याला झोपाच आवरत नाही ना, आपण सख्खे कर्णा कुंभकर्णाचे सख्खे मावस भाऊ ना, कीर्तनाला गेले की झोपा येतात आपल्याला, काय उपयोग आपला तिथं जाऊन? पण त्यांनी डोकं चालवलं. तो म्हटला, हे बघ आता आपल्याला झोपा येतात ना, मग आपण एक काम करायचं. काय? दोघांनी कीर्तनाला जायचं, कीर्तनकाराच्या पायाजवळ बसायचं, शेजारी शेजारी बसायचं, तुला झोप आली की मी उठवीन आणि मला झोप आली की तू उठवायचं. त्याला ते पटलं आणि त्यांनी ठरवलं आणि दोघंचे दोघं येऊन बसले, कीर्तनकाराच्या पायाजवळ बसले. आमच्या गायक मंडळींची सुंदर अशी पंचपदी झाली, पंचपदी झाली, कीर्तनकार आले, कीर्तनकाराची पंचपदी झाली, अभंग घेतला, चाल झाली आणि कीर्तनकाराने कीर्तनाला सुरुवात केली आणि हे दोघंचे दोघं संघ झोपले. आता मला सांगा, खत्र्याला उठवण्याकरता फत्र्या जागा नको का? किंवा फत्र्याला उठवण्याकरता खत्र्या जागा नको का? मग तसं भक्तिशास्त्रामध्ये ज्याचं जीवन अपूर्ण आहे, अपूर्णाचं जीवन पूर्ण करण्याकरता तो भगवान परमात्मा स्वयं पूर्ण नको का? महाराज म्हटले, तुम्ही ज्यांची भक्ती करताय तो देवही अपूर्ण, किंवा याच्याही पुढे जाऊन म्हटले महाराज म्हटले, तुम्ही कोणाची भक्ती करताय, कोणाची भक्ती करताय तुम्ही? अरे जे शेंद्राने माखलेले आहे, शेंद्राने बरबटलेले आहे, त्यांची तुम्ही भक्ती करताय. मग ते महाराज म्हटले, तुम्ही ज्यांची भक्ती करताय ते अपूर्ण असलेले देव आहे. ते लोकांनी विचारलं, महाराज तुम्ही यांची भक्ती करत नाही काय? महाराज म्हटले, आम्ही यांची भक्ती करायला रिकामी नाही, कारण ते कसे आहे? शेंदरी हेंदरी दैवते कोणती पूजी भूते खेते, आपल्या पोटाची रडते, मागती शीते अवदान. मला सांगा, भिकाऱ्याने भिकाऱ्याला भीक मागितलं तर भिकारी भिकाऱ्याला भीक देईल का? अहो तोच भिकारी आहे ना, तो त्याला काय देणार आहे? तसं अपूर्ण असलेल्या जीवानी भक्ती जरूर करावी, पण कोणाची? जो परिपूर्ण आहे त्याची भक्ती करावी. आणि मग तुकोबारायांना लोकांनी सांगितलं, महाराज तुम्ही यांची भक्ती करत नाही, अजिबात करत नाही. पण मग महाराजांना सांगितलं, महाराज तुम्ही यांची भक्ती करत नाही, मग तुम्ही नेमकं भक्ती कोणाची करताय? महाराज म्हटले, आम्ही अशा दैवताची भक्ती करतोय की तो या जगतामध्ये संपूर्ण विश्वाचा चालक मालक आहे, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्तिशाली असलेला तो भगवान परमात्मा आहे. जेणे हे विश्व निर्मिले, महर्षी देवा संस्थापिले, 21 स्वर्गाते धरिले सत्ता माते आपुलिया. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हले, जो जगाते चालिता, त्या भगवान परमात्म्याची आम्ही त्याची भक्ती करतोय. आणि मग तुकोबारायांना लोकांनी सांगितलं, महाराज तुम्ही आमच्या दैवताची फार विटंबना केली. शेंद्रे यंद्रे बराडे तमका असू द्या आमचा जसा आहे तसा, पण तुमचा कसा आहे ते सांगा. आता या प्रक्रियेला शास्त्रीय भाषेमध्ये खंडन आणि मंडन म्हणतात बरं का. खंडन मंडन, खंडन मंडन म्हणजे काय? आता या ठिकाणी सोमनाथ महाराज आणि महाराज अतिशय उत्कृष्ट मृदंग वाजवतात. आता त्यांना माहिती आहे मी ही मृदंग वाजवतोय, पण असं गृहीत धरा मला मृदंगातलं काहीच कळत नाही. आता एवढ्या समाजामध्ये या ठिकाणी एवढे दोघं सुंदर असा जीव काढून पखवाज वाजवतायत आणि एवढ्या समाजामध्ये मी त्यांना म्हटलं, महाराज तुम्हाला दोघांनाही त्या ठिकाणी पखवाज वाजवता येत नाही, या ठिकाणी तुमचं चुकलंय. आता त्यांना वाटलं आता कीर्तनकार आहे, आपण कसं काय उलट फिरून बोलावं, पण अपमान कोणाला सहन होतो का? लहान लेकराला सुद्धा अपमान सहन होत नाही. मग ते म्हटले, महाराज आमचं वाजवणं चुकलं. म्हणलं हो हो तुमचं वाजवणं चुकलंय. मग एक काम करता का? म्हटलं काय? जिथं चुकलं तिथं थोडं वाजून दाखवता का? मी म्हटलं हे हे मला काय येतं, मग गप कीर्तन कर. याला काय म्हणतात? म्हणजे मी माझ्याद्वारा त्यांचं केलं खंडन, पण त्यांनी काय केलं, ते म्हटले मग मंडन करून दाखवा, येतंय का नाही ना, मग जे चाललंय ते बरोबर आहे. याला काय म्हणतात? खंडन आणि मंडन. मग या ठिकाणी तुकोबारायांनी त्यांच्या मताचं खंडन केलंय. ते म्हटले महाराज आता मंडन करून सांगा तुमचा देव कसा आहे. महाराज म्हटले आमचा देव तुमच्या देवासारखा मुळीच नाही, आमचा देव तैसा नाही. मग तैसा भाविक हे गुणाट चांगले. हो हो, पहिलं विशेषण वापरलंय तुकोबारायांनी, काय? भोळा. आता मला सांगा, भोळा म्हणजे तुमच्या आमच्या दृष्टीने भोळा म्हणजे कसा? आता तुकोबाराने जेव्हा पहिलं विशेषण सांगितलंय आमचा देव, पहिलं काय विशेषण सांगितलंय? भोळा. आता त्यांच्यातले दोघं जण म्हटले बघा संपतराव आपल्या देवाला तर लय नाव ठेवलं, शेंद्र्या हेंद्र्या भराड्या आमका तमका, आणि त्यांच्या देवाचा विशेष गुण काय सांगितला? भोळा. आता तुमच्या आमच्या दृष्टीने भोळा म्हणजे कसा? आपण बघा एखाद्या गावामध्ये एखादा भोळसर असेल तर त्याला आपण सहज म्हणतो बावळट, बावळट म्हणतो. पण तुकोबारा देवाला बावळट म्हणतील का? आता बावळट हाच एक विपरीत अर्थ असं काही जर म्हणायचं असेल तर महाराज म्हणतात आमचा देव भोळा, पण तो मूळचा चतुर आहे आणि नुसता चतुर नाही. चतुरा तू शिरोमणी गुणलावण्याची खाणी मुकुट सकळ मणी. हो हो, धन्य तुझी विठोबा तो चतुर आहे, नुसता चतुर नाही, मग सगळ्या चतुरांचा. आता माणसामध्ये लय चतुर असतात बाबा, याच्यापेक्षा तो चतुर, त्याच्यापेक्षा तो चतुर, किती चतुर असतात. काय झालं, दोघ जण हॉटेलमध्ये गेले. किती माणसामध्ये चतुर असतात बघा. दोघ जण हॉटेलमध्ये गेले आणि वेटरला म्हटले, ए वेटर, तुझ्या हॉटेलमध्ये सगळ्यात गरम काय आहे रे? आता वेटर जरी असला तर दादा त्याला काहीतरी स्वाभिमान असतोच ना. तो पण याच्या पुढचा होता. तो म्हटला, ए माझ्या हॉटेलमध्ये सगळ्यात गरम विस्तूही म्हटला. आता विस्तू सोडून दुसरं काय असणार आहे, पण हे त्याच्या पुढचं होतं. ते म्हटलं आणचल दोन प्लेटा. आता त्याने सुद्धा चिमट्याने निखारे निखारे काढले, प्लेटमध्ये घेतले आणि सांडशीने दोन चिमटे, सांडशीने दोन प्लेट पकडल्या आणि त्यांच्या समोर आणून ठेवल्या. पण हे त्याच्या पुढचं चतुर होतं. त्याने खिशातून सिगरेटचं पाकिट काढलं, त्या विस्तवावर पेटवलं आणि त्यांच्या तोंडावर धूर फुकीत निघून गेलं. म्हणजे माणसामध्ये बघा त्याच्या, किंवा आणखी एक सांगतो, फक्त गैरसमज करू नका. कारण कीर्तन म्हणजे काय? कीर्तन म्हणजे रेडीमेड कापडाचं दुकान असतं दादा. इथं काय कोणाला उद्देशून तो उदाहरण सांगितलं जात नाही. मग काय झालं, आपले भारताचे 10 कॅबिनेट मंत्री परदेशाच्या दौऱ्यावर गेले, अमेरिकेला गेले. आता अमेरिका म्हणजे अतिशय श्रीमंत असलेला देश. तिथे गेल्यानंतर अमेरिकेच्या मंत्र्यांनी त्यांना सुंदर असं बसायला वगैरे सगळं टेबल खुर्च्या मांडल्या. गेस्ट हाऊसला गेले, फ्रेश झाले, टेबल खुर्च्या मांडल्या आणि त्या ठिकाणी मांडल्यानंतर अशा गोलाकार टेबल खुर्च्या मांडल्या. आता त्यांना पोहे केले, पण आता श्रीमंत देश आहे, तिथं काय कमी, पोहे बनवले, पण काजू बदाम तुम्हाला जेवढे पदार्थ माहित असेल तेवढे टाकून द्या. तेवढे पदार्थ टाकून पोहे बनवले, पण श्रीमंत देश आहे. मग तो डिश कशाचा वापरला? प्लॅस्टिकचा नाही, मग चांदीचा डिश वापरला आणि चमचा सोन्याचा वापरला. आणि त्यांच्या समोर जेव्हा त्या प्लेटा गेल्या तेव्हा एकाने पाहिलं आणि त्याने हळू चिमटा घेतला शेजारच्याला आणि म्हटला, शामराव सोन्याचा चमचा दिसतोय राव. तो म्हटला, गप खाय, भारताचं केलं वाटलं दिसन ते खाय, खडी खाय, डांबार खाय, चारा खाय आणि मग जेलची हवा खायला आला असं लालू तुमच्या ध्यानात. चला मला तिकडे जायचं नाही. म्हणजे आपल्या देशाचं केलं भ्रष्टाचार करून वाटलं, पण इथं तरी नाव बदनाम करू नको. पण पडिले वळण, हा सवय लागलेली होती. तो म्हटला नाही राव, एवढा चमचा न्यायचा म्हणजे न्यायचा, कारण एवढा न्यायला तर आपला गृहमंत्री लय खुश होईल, कारण गृहमंत्र्याला ते लय आवडतंय. आवडतं का नाही महिला वर्ग? सोनं आवडतं का? नाही आवडत? आणि द्या त्याला काढून, मी जातो सगळं घेऊन संगमनेरला. सोनं याला एवढं आवडतं तेवढं कोणालाच आवडत नाही. आता महिला वर्ग आलाय ओघाने विषय म्हणून तुम्हाला मी एक प्रश्न विचारतो. मला सांगा, कीर्तन संपल्यानंतर महाप्रसाद घेतल्यानंतर घरी जाताना तुम्हाला दोन मूर्त्या सापडल्या, एक रामाची आणि एक रावणाची. कोणती मूर्ती घ्याल तुम्ही? रामाची. आता बदलायचं नाही बरं का, ठाम मत ठेवायचं, बदलायचं नाही, अजिबात बदलायचं नाही. बरं रामाची मूर्ती, बरं जे रामाची घेतली त्यांनी टाळी वाजवा बरं, आणि जे रावणाची घेतली त्यांनी टाळी वाजवा. आहे का काय पॅनलचे? <laughs> म्हणजे जास्तीत जास्त मत रामाची मूर्ती तुम्ही घ्याल, आता बदलायचं नाही. बरं, तुम्ही रामाची मूर्ती घेतली, आणखीन पुढच्या खांबळ्यापर्यंत गेल्यानंतर खांबळ्याच्या लाईट खाली तुम्हाला पुन्हा दोन मूर्त्या सापडल्या. एक होती रामाची आणि दुसरी होती रावणाची. पण जी रामाची होती ती होती लोखंडाची आणि जी रावणाची होती ती होती सोन्याची. आता कोणती घ्याल? रामाची, रामाची, रामाची? नाही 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 नाही. बाबा दादा, मतदानाच्या काळामध्ये ज्यांनी 500ची नोट दिली त्यालाच मतदान ठोकणारी मंडळी आपण, आहे का नाही? हा? आणि तुम्ही रामाची, अहो तिथं तुम्हीच काय, आम्ही सुद्धा <laughs> रावणाचीच घेऊ. सोनं आपल्याला आवडते ना महाराज. चला, त्याला वाटलं एवढा सोन्याचा चमचा नेला तर आपला गृहमंत्री खुश होईल, म्हणून त्याने विचार केला न्यायचा, पण कसा न्यायचा ते जरा विनोदी होतं दादा. त्याने विनोद सांगायला सुरुवात केली. असे विनोद सांगितले, असे विनोद सांगितले, कोणाचंच लक्ष नाही. सगळे आयो आयो बाबो बाबो करस्तावर हसले, सगळे खुर्चीवरून खाली पडले, कोणाचंच लक्ष नाही. असं पाहिलं, पटकन चमचा घेतला आणि कोटच्या खिशामध्ये घातला. हे कुणीच पाहिलं नाही, पण आपल्यातल्याच एकाने पाहिलं. तो म्हटला, राव तो मंत्री आहे आणि मग मी काय पोतराज आहे का? अरे तो घेतोय मग मला काय कडू लागतोय का? पण तो जरा विचारवंत होता. त्याने विचार केला, एक चमचा हसायच्या नादामध्ये गेला असेल बाबा म्हणून सोडून देतील, पण दोन दोन चमचे गेले आणि झडती घेतली आणि दोन्ही चमचे आपल्याकच देशाकडे निघले तर आपल्या देशाचे किती नाव बदनाम होईल. तो जरा विचारवंत होता, पण त्याला काय कळ निघाना. मग त्याने काय केलं, याने पहिल्याने काय केलं, हसवले हसवले आणि फसवले. पण याने पाहता पाहता फसवले. कसं सांगतो ऐका. त्याने सांगितलं, हे बघा, शांत व्हा, शांत व्हा, आमचा भारत देश म्हणजे अतिशय कलागुणांनी युक्त असलेला देश आहे. आता त्या अमेरिकेच्या मंत्र्यांना माहीतच नाही ना. ते म्हटले, हे वाढदीच कला, हे कला काय भानगडे? ते म्हटले, कला बिला काय भानगडे? आणि मग त्याने सांगितलं, मी एक नमुन्याकरता एक कला करून दाखवतो. आणि मग सगळे शांत झाले, सगळे बसले. आणि मग त्याने काय केलं, त्याच्या प्लेटमधला तो चमचा घेतला, खुर्चीवर उभा राहिला आणि मग म्हणू लागला, हे बघा, माझ्या हातातला चमचा दिसतोय का मावशे, चमचा दिसतोय का? असा तो म्हणला. तो म्हटला, हो हो, दिसतो दिसतो. आणि मग त्याने सांगितलं, हे बघा, आता हा जो चमचा आहे ना, मी मंत्र म्हणणार आणि मंत्र म्हणून मी माझ्या खिशात घालणार आणि झडती घेतल्यानंतर समोरच्या खिशात निघणार. बघा काय डोकं वापरलं. आता त्याने घातलेला याने आधीच पाहिला होता, त्याने घातलेला याने आधीच पाहिला होता. आणि मग त्याने तो चमचा घेतला आणि मग मंत्र म्हणला, ओम भगभुगे भगिनी भागोदरी ओम भटस्वा, मला तेवढाच येतोय. आणि घातला कोटच्या खिशामध्ये चमचा आणि घ्या म्हणे आता त्यांची झडती. आता त्यांची झडती घेतल्यानंतर त्यांचा निघला आणि यांचा पसराना काय पाहता.
म्हणजे बघा, मी हे कशासाठी सांगितलंय, माणसामध्ये त्याच्यापेक्षा तो चतुर, त्याच्यापेक्षा म्हणजे अनेकापेक्षा अनेक चतुर. पण देवाच्या बाबतीत तसं आहे का? देवाच्या बाबतीत सगळ्यांचा बाप तो चतुर आहे, चतुरा तो शिरोमणी. मग का हो महाराज, तो जर एवढा चतुर आहे तर मग त्याला भोळा म्हणण्याचं काय कारण? महाराज म्हटले भोळेपणाचा आविष्कार त्याच्या जीवनामध्ये घडतो म्हणून त्याला भोळा म्हणतात. वास्तविक पाहता तो मूळचा कसा आहे? चतुर आहे. आता भाविक म्हणजे काय? भाविक म्हणजे शेषाचं शयन, लक्ष्मी हे सगळ्यांना डावलतो आणि भक्ताच्या घरामध्ये रमतो. नावडे वैकुंठ शेषाचे शयन आणि वैष्णव सदन आवडले, किंवा ज्या सुखा कारणे देव वेडावला आणि वैकुंठ सोडून संतांच्या घरी राहतो, त्याला म्हणतात भाविक. भोळा भाविक जुनाट म्हणजे काय? काहीच नव्हतं तेव्हा तोच होता आणि काहीच नसणार तेव्हा तोच असणार. सगळ्यांच्या अगोदरचा, सगळ्यांच्या नंतरचा, त्याला म्हणतात जुनाट. भोळा भाविक जुनाट. आणि चांगला म्हणजे काय? चांगला म्हणजे अतिशय मनमोहक, लावण्य सुंदर. कसा? पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, रत्न किळ फाकती प्राभा. आहे का नाही? अतिशय मनमोहक, लावण्य सुंदर तो भगवान परमात्मा आमचा उपास्य दैवत आहे आणि आम्ही त्याचे उपासक आहोत. भोळा भाविक जुनाट चांगला, भक्तिभावाने भक्ती प्रेमाने आम्ही त्याला जसा केला तसा तो होतो. म्हणून आम्हाला आता जन्माला येताना गर्भवासामध्ये भीती नाही आणि जीवन जगताना मृत्यूलोकामध्ये कुठल्याच प्रकारची चिंता नाही. आम्ही आमच्या जीवनामध्ये आता निश्चिंत झालेलो आहोत. अभंगाचं दुसरं.
म्हणून चिंता नाही आम्हाला.